या महिलेनं आपल्या बांगड्यामध्ये दारू लपवली आहे. तलफ येताच पहा ती कशा पद्धतीनं दारू पिते. दारू विरोधात मोठमोठ्या सामाजिक संस्था, वैद्यकीय तज्ज्ञ, प्रशासन शिवाय शाळा कॉलेजामध्ये देखील जनजागृती केली जाते, पण दारूचं व्यसन काही सुटत नाही. अशाच एक व्यसनी सेलिब्रिटीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओ कुठल्याशा पुरस्कार सोहळ्यामधील दिसत आहे, कारण आसपासचे प्रेक्षक सुद्धा सेलिब्रिटी सारखे दिसत आहेत. पण महत्त्वाची बाब म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्ही एका महिलेला पाहू शकता, जिनं आपल्या बांगडीमध्ये चक्क दारू ठेवली आहे. या बांगडीची रचना एखाद्या बाटलीसारखी आहे. तिनं गुपचूप लोकांच्या नजरा चुकवून त्या बांगडीमधील पदार्थ आपल्या ग्लासात ओतला आणि एका घोटात तो संपवला. त्यानंतर लगेचच तो ग्लास आपल्या पाकिटात लपवून ठेवला. सेलिब्रिटी महिलेचा हा जुगाड तुम्हाला कसा वाटला? तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया नक्की. मोदीजींनी नाव न घेता मालदीवात पर्यटन संपवलं. लक्षद्वीप विरुद्ध मालदीव वादावर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच लक्षद्वीप दौरा केला. लक्षद्वीपमधील पर्यटनाला प्रोत्साहन मिळावं दौऱ्यामागील प्रमुख उद्देश होता. भारतामधील बहुसंख्य पर्यटक समुद्राचा आनंद घेण्यासाठी मालदीव या ठिकाणी जातात, पण मोदीच्या दौऱ्यामुळे आता लक्षद्वीपाचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. अर्थात ही बाब मालदीवमधील राजकीय नेत्यांना फारशी आवडलेली नाही आणि त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त करत मोदीवर टीका केली आहे. पण या टीकेमुळे मालदीव विरुद्ध लक्षद्वीप हा एक नवीनच वाद उदयाला आला आहे. तुम्ही आतापर्यंत विविध प्रकारच्या मॅगी खाल्ल्या असतील. कोणी क्लासिक प्लेन मॅगी खाल्ली असेल, कोणी मसाला मॅगी खाल्ली असेल, कोणी पनीर, कोणी चीज, तर कोणी व्हेजिटेबल मॅगी खाल्ली असेल. पण हे सगळं कमी आहे की म्हणून की काय आता एक नवी मॅगी समोर आले. चला तर मग पाहूया ही अनोखी रेसिपी तयार होती तरी कशी. सर्वात आधी अमूल बटर घेतले, मग त्यामध्ये चॉकलेटचे तुकडे रोस्ट करून वितळवले. त्यानंतर मॅगी नूडल्स टाकले, मग त्यावर मॅगी मसाला टाकून ते मिश्रण छान शिजवून घेतलं आणि शेवटी त्यावर कोथिंबीरसारख्या जेम्स चॉकलेटच्या गोळ्या शिंपडल्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते अशोक सराफ त्यांचा एक फोटो सध्या व्हायरल होत आहे, पण हा फोटो त्यांचा खऱ्याखुऱ्या फॅन्सलाच दिसेल. विश्वास बसत नाही तर मग तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून पहा. अशा प्रकारच्या मित्रांना ऑप्टिकल इल्युजन अर्थात दृष्टीभ्रमण म्हटलं जातं. म्हणजे या चित्रामध्ये अशी एक गोष्ट लपलेला असते जी आपल्या साध्या डोळ्याने दिसत नाही. त्यासाठी तुमची नजर तीक्ष्ण व मेंदू तल्लख असणं अपेक्षित आहे. तुम्हाला बरेच कपडे दिसत असतील. हे कपडे अस्ताव्यस्त पडलेले आहेत, पण खरं सांगायचं झालं तर या कपड्यामधून एक प्रकारचा दृष्टीभ्रम निर्माण केलाय आणि हा भ्रम जोपर्यंत तुम्ही सोडवत नाही तोपर्यंत तुम्हाला अशोक मामाचा चेहरा दिसणार नाही. पण प्रश्न असा आहे, तो भ्रम तोडायचा तरी कसा?
अशोक सराफ यांचा चेहरा पाहण्यासाठी आपले डोळे किमान पंच्याहत्तर टक्के बंद करा. त्यानंतर मोबाईलचा स्क्रीन थोडा तिरपा करा आणि मग पहा काय जादू होते. तुम्हाला अशोक मामांचा चेहरा त्या कपड्यामध्ये दिसू लागेल. बरं, हे कोडं कसं सोडवायचं हे तुम्हाला समजलं आहेच. तर आता हे चित्र तुम्ही आपल्या मित्रमंडळींना सुद्धा पाठवा. पहा त्यांना उत्तर शोधणं जमते का. चार वर्षाच्या मुलीनं शाळेत गुपचूप केला साखरपुडा, गिफ्टमध्ये मिळाली सोन्याची वीट. नेमकं घडलं तरी काय? ही घटना चीनमधील सिचुआन या ठिकाणी घडली आहे. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टनं दिलेल्या वृत्तानुसार एका चार वर्षाची मुलीनं शाळेतल्या मित्रासोबत गुपचूप साखरपुडा केला. त्यानंतर मुलीनं आपल्या होणाऱ्या नवऱ्याला काही सोन्याची नाणी गिफ्ट म्हणून दिली, तर मुलानं सोन्याची वीट भेट दिली. जेव्हा या मुलीनं सोन्याची वीट घरी दाखवली तेव्हा ते शॉक झाले, कारण या ही वीट किमान बारा ते पंधरा लाख रुपयांची होती आणि इतकं महागडं गिफ्ट एवढ्याशा मुलीला कोण देणार म्हणून आई वडिलांनी चौकशी केली तर खरा प्रकार समोर आला आणि मग ते सुद्धा शॉक झाले. त्यानंतर मुलीच्या वडिलांनी ही सोन्याची वीट मुलांच्या पालकाकडे सुपूर्त केली आणि त्यांनी सुद्धा ही सोन्याची नाणी मुलीच्या पालकांना परत केली. ती सोन्याची वीट खानदानी आहे. गेल्या कित्येक पिढ्यापासून त्यांच्या घरात आहे. घरात नव्या येणाऱ्या सुनेला ती वीट भेट म्हणून दिली जाते आणि ती सून पुढे काही वर्षांनंतर आपल्या मुलाच्या बायकोकडे सुपूर्त करते. ही प्रथा त्यांच्या कुटुंबात आहे. मुलानं ही बाब कधी ऐकली काय माहीत, त्यानं गुपचूप ती कपाटातून गायब केली आणि भेट आपल्या प्रेयसीला दिली.